आज अंतिम क्रिकेटचं फायनल सामने होते आणि आजच्या क्रिकेटसाठी खरे रसिक म्हटलं तर काय हरकत नाही की एवढ्या अंधारातही क्रिकेट रसिक थांबलेले आहेत. आजच्या या सामन्यासाठी उपस्थित व्यासपीठावर आमचे मित्र शरद पाटील साहेब, मशालचे संपादक, तुम्ही आम्ही सगळेच जाणतो की ते प्रखर मत त्यांचं मांडत असतात आणि आता प्रखर मत मांडणारी लोक मीडियामध्ये कमी राहिले आहेत असं माझं मत आहे. व्यासपीठावर उपस्थित आमचे ज्येष्ठ शिवसैनिक कडूसाहेब आणि नवनिर्वाचित नगरसेवक बांधकाम समितीमध्ये आलेत अजिंक्य आणि पाटील आणि उमेश लोखंडे. प्रथम तुमचं दोघांचं सत्कार तर मी केलेलं आहे, तरी पुन्हा व्यासपीठावरून करतो. आणि खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये शरद पाटील साहेब असेल किंवा मिलिंद असेल, राजकीय लोक म्हणून माझं त्यांचं कनेक्शन नाही, तर एक मित्र म्हणून कनेक्शन असतो. कारण आपण वर्षाचे 12ही महिने राजकारण खेळायचं नसतं, कुठेतरी मैत्रित्व मैत्री जपायची असते आणि कुठेतरी एकमेकाबद्दल ती ओढ निर्माण होते. मगच वाडा आणि भिवंडी रस्ता कापला जातो. एवढ्या दुरून यायचं तेव्हा आपल्या जवळच्या लोकांसाठीच माणूस येऊ शकतो. आणि आजच्या दिवशी माझ्या जिल्हाप्रमुख चषक या नावाने मिलिंद बागुल यांनी जे प्रेम दाखवलं त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो. कारण शेवटी कुठलेही लीडर असला त्याला चांगला कार्यकर्ता हवा असतो आणि चांगले कार्यकर्ते असले तर मनाला नक्कीच वाटतं की आपण जिथं योग्य ठिकाणी चाललेलो आहे आणि त्या ठिकाणी गेल्याने आपल्या चांगल्या गोष्टींचा काहीतरी पसार होईल किंवा आपल्या नावाने जी स्पर्धा ठेवले त्या स्पर्धेला आपण पोचलो पाहिजे, अशा प्रकारची मनामध्ये धारणा होते. आज क्रिकेट रसिकांना मला वाटतं गेल्या वर्षीही आपल्या त्याच टीमने फायनल मारली होती आणि तोच खेळ परत या लोकांनी दाखवला आणि अप्रतिम असे षटकार मारले. तर 3 षटकार मारून ज्यांनी 12,000ची कमाई केली त्यांचं खरोखर मी अभिनंदन करतो. आणि त्यांना विचारलेला प्रश्न की हे पैसे काय करणार, तर त्यांनी योग्य उत्तर दिलं की मी माझ्या बायकोकडे देणार. तर अशी लोक क्रिकेटवरही आणि स्वतःच्या बायकोवरही प्रेम करणार निर्माण झाली पाहिजे, अशा पद्धतीचं माझं मत आहे. आजच्या दिवशी तुम्ही जे मला मान सन्मान दिलं, वाड्या तालुक्यामध्ये माझ्या नावाने ज्या स्पर्धा भरवल्या, खरोखर मी मनापासून ऋणी आहे मिलिंद बागुल आणि त्यांच्या टीमचं, ज्यांनी 4 दिवस इथं मेहनत घेतली. हे लाईव्ह प्रक्षेपण दाखवण्यात आलं आणि सगळी लोक घरीही त्याची मजा घेत होते. अशा पद्धतीचे क्रिकेटचे सामने खरोखर 4 दिवस ज्या लोकांनी काम केले या मैदानावरती मी त्यांचं अभिनंदन करेन. कारण नेहमी पिक्चरमध्ये काम करणारा हिरो पडद्यावरती दिसत असतो, पण मागे कॅमेरा घेऊन किंवा चहा पाजणारे लोक कधी दिसत नाही. तर मी त्यांचं धन्यवाद मानतो आणि आजच्या दिवशी सगळ्यांना शुभेच्छा देतो.
शिवकृपा मित्र मंडळ आणि DKP sports या दोन्ही मंडळांनी जी मैदानावरती आणि जी लाईव्ह प्रेक्षेपण दाखवण्यात किंवा पब्लिकपर्यंत आपले सामने पोहोचवण्यात जी मेहनत घेतली, ती मी सर्वांचं मनापासून तुमचं धन्यवाद मानतो. आणि आजच्या दिवशी परत आम्हाला अशीच मेजवानी वेळोवेळी वाड्यामध्ये मिळत जाईल अशा पद्धतीचा मी तुम्हाला आजच्या दिवशी विचार मांडतो आणि माझा मान सन्मान केल्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.